आता छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट शाखा यांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले रामरावजी बिक्कड, शिवाजीरावजी कांबळे, गंगाधरजी ओवाळ, इस्माईलजी शेख, सुनील कल्याणकर, पासोटे मामा, विशालजी ओवाळ, पत्रकार बचुटे, तसेच तात्यासाहेब कसबे इत्यादी पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो व त्यांचा आभार मानतो. मित्रांनो, 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी शिवनेरी किल्ल्यावरती रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला आणि एक महान योद्धा, एक लढाऊ योद्धा या देशामध्ये, या हिंदुस्थानामध्ये जन्माला आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुस्थानच्या या रयतेसाठी अखंड आपल्या हयातीमध्ये काम केलं. त्यांनी शेतकऱ्यांसाठी तसेच आपल्या रयतेमध्ये असणाऱ्या गोरगरीब समाजासाठी काम केलं. या ठिकाणी छत्रपती महाराजांविषयी आवर्जून सांगायचं म्हणलं तर या ठिकाणी मोगलशाही असेल, निजामशाही असेल, आदिलशाही असेल, अशा साम्राज्याला लढा देऊन त्यांच्या विरोधात हिंदुस्थानामध्ये स्वराज्य निर्माण करण्याचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आज जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज आपण या ठिकाणी स्वातंत्र्याचा भोग घेऊ शकलो नसतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे समानतेचा हा लढा होता. कुठल्या माता भगिनीवर जर वाईट नजर कोणी टाकली तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश असायचा की त्यांचे हातपाय कलम करा. रांझ्याच्या पाटलाचे हातपाय कलम करण्याचे आदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले. एवढा भाव त्यांच्या मनामध्ये स्त्रियांविषयी होता. आज तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदारावरती आक्रमण केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने त्या कल्याणच्या सुभेदाराचा पराभव करून त्याचा संपूर्ण खजिना लुटून घेतला व आपल्या रयतेसाठी आपल्या स्वराज्यामध्ये आणला. त्याच वेळेस सैन्यांनी त्या सुभेदाराची सून हिला देखील घेऊन छत्रपतींच्या दरबारात आणलं गेलं आणि ती सून एक लावण्यवती अशी स्त्री होती. सैन्यांनी सांगितलं की छत्रपतींना की ही सून सुद्धा आम्ही खजिना म्हणून आणलेली आहे महाराज, आपण याला आपल्या दरबारामध्ये ठेवून घ्याला. असं म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांची आग तळपायामध्ये गेली, त्यांच्या संपूर्ण सर्वांगण पेटून उठलं आणि त्यांनी आदेश दिला, आताच्या आता ही जी भगिनी आणलेली ही माझी आई आहे, हिला तुम्ही आताच्या आता मोठ्या सन्मानाने साडी चोळी देऊन पुन्हा त्या सुभेदाराच्या घरी पोच करा, असा आदेश दिला. इतका मोठा भाव असणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आज या ठिकाणी मी तुम्हाला जास्त काही सांगणार नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर जर चालायचं असेल तर सर्वात प्रथम आपल्याला जात पात, धर्म, भाषा, प्रांत या गोष्टींना तिलांजली द्यावी लागेल आणि तरच आपण छत्रपती महाराज शिवाजी महाराजांचे विचार अंगीकारू शकतो. धर्मामध्ये जात आहे, धर्मामध्ये जात आहे, जातीमध्ये जात आहे, म्हणून आपला देश मातीत जात आहे. धर्मामध्ये जात आहे, जातीमध्ये जात आहे, म्हणून आपला देश मातीमध्ये जात आहे. अरे कुठल्या आल्या जाती आणि कुठला आला धर्म, शेवटी सगळ्यांना जायचं आहे, ती एकच आहे काळी माती. त्यामुळं जात पात, भाषा, धर्म या सगळ्या गोष्टींना तिलांजली देऊन सर्व महापुरुषांना आपण अभिवादन करून त्यांचे विचार बाळगून त्यांच्या विचारावर चाललं तर आपल्या स्वतःची, आपल्या समाजाची, आपल्या कुटुंबाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी मी व्यक्त करतो व आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो व या ठिकाणी कार्यक्रमाचा समारोप झाला असं या ठिकाणी व्यक्त करतो. जर कोणाला आणखीन या ठिकाणी आपलं मत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी बोलू शकता.